नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे दह्याची कढी. दह्याची कढी बनवण्यासाठी हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट बनवून घ्यायची. बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट बनवून घ्यायची. एका पातेल्यामध्ये मी एक वाटी दही घेतलं, थो एक वा एक छोटी वाटी बेसन बेसन आणि दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दह्यामध्ये बेसन व्यवस्थित घोळून घ्यायचं. बेसनाच्या गिठी गिठी फोडून घ्यायच्या. खूप छान लागते ही दह्याची कढी. खूप साधी सोपी सिंपल आहे. खायला खूप छान लागते, भाताबरोबर खूप टेस्टी लागते. मी सर्व बघा बारीक मस्त बनवून घेतलं. त्याच्यासाठी लागणार साहित्य हिरवी मिरचीचा ठेचा, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण पाकळ्या. पातेल्यामध्ये एक पळी तेल, तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण पेस्ट, हिरवी मिरचीचा ठेचा टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ठेचा भाजून घ्यायचा, खूप छान मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचा. याला असं मिक्स होऊन घ्यायचं. कोथिंबीरचा खूप छान वास येतो आहे, सेंट. त्याच्यानंतर हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन मिनटं परतून घ्यायचं हळद मीठ टाकल्यानंतर. नंतर याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं पातेल्यामध्ये, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकायचं, तुम्हाला जेवढी कढी लागते तेवढी पाणी टाकायचं. मी चार पाच माणसांपुरती बनवली. तुम्हाला जर माझी कढीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.